मी आज जिजाऊ बनले आहे. जाधवांची कन्या, भोसल्यांची सून, शिवबांची माता, भाग्य कोणत्याचे. हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, लक्ष देऊ नका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते.
रोहित मगर. मी डॉक्टर आहे. तुम्हाला जर थंडी, ताप, खोकला असेल तर तात्काळीने डॉक्टर. काय होते? पोट दुखतंय का? खोकला. खोकला काढा. नमस्कार, माझे नाव प्रणिती विठ्ठल धायगुडे. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. मी शेतकरी आहे. मा, मा सर्वां सर्वांच्या
नमस्कार, माझे नाव देवराज नागराज जाधव. मी आहे पोलीस. मी
नमस्कार, माझे नाव शिवप्रकाश किरण रेडे पाटील. आज मी शेत आज मी शेतकरी झालेलो.
सर्वांना नमस्कार, माझे नाव सई आहे. मी आज शेतकरी बनलेले आहे. मी तुम्हाला शेतकऱ्याबद्दल थोडी माहिती सांगणार माहिती सांगणार आहे.
माझे नाव सोनाक्षी आहे. मी आज जिजाऊ बनलेले आहे. जाधवांची कन्या, भोसलेंची सून, शिवबाची माता, भाग्य कोणता अजून हिंद.
नमस् नमस्कार, माझे नाव विहिता विठ्ठल धायगुडे. मी इयत्ता चौथी शिकते. मी डॉ मी डॉक्टर बनलेली आहे. काय होतं तुम्हाला?
आले आहे. मी टीचर बनले आहे. मी सार्थकी आहे. मी टीचर बनली आहे. मी सिद्धी आहे. मी कमांडो बनली आहे. जय हिंद.
बनलो आहे, पोलीस आहे.
मी कमांडो बनलो आहे. जय हिंद. आर्मी सर्वस्व आहे. मी डॉक्टर बनले. मी मीराची आहे. मी पोलीस बनलो आहे. पल्लवी आहे. मी पोलीस बनली आहे. जय हिंद. तेजश्री, मी डॉक्टर आहे. मी माणसांना तपासते. मला काय वाटते? खोकला खोका बरं. खोका.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
Good morning. We are glad to meet you. Sit down. Thank you, madam. मी फळ्यावर संख्या देते, ती तुम्ही वाचायची.
हो. Good morning, glad to meet you. Sit down.
चार रेघी वही काढा.
Good afternoon. Good afternoon, students. I am a doctor. I wear I wear a white coat. I I work in a hospital. Thanks. खोकला आहे. श्वास घ्या. श्वास सोडा. श्वास घ्या. श्वास सोडा. बघू. हे गोळ्या जाताना खावा आणि परत दोन तीन दिवसांनी दाखवा. तेलकट खावा.